आधुनिक केसरीमध्ये तुम्हा सर्वांचं मी स्वागत करतो. आज आपल्यासोबत एक आज लघुउद्योग व्यावसायिक आहेत, रमेशभाऊ गुजर. रमेशभाऊ गुजर यांनी एक छोटंसं दुकान थाटलं आहे वेल्डिंग वर्कशॉपचं आणि त्यावर त्यांचं गुजारण करतात. आज त्यांचा हा जो व्यवसाय आहे, हा व्यवसाय म्हणजे या व्यवसायानं खूप मोठं स्वरूप धारण केलं. एक छोटंसं रोपटं लावलं आणि त्या रोपट्याचा आज वटवृक्ष झाला. रमेश भाऊ, आमच्या आधुनिक केसरी न्यूज चॅनलमध्ये तुमचं मी अगदी मनापासून स्वागत करतो.
धन्यवाद.
मला हे सांगा रमेश भाऊ, हा जो व्यवसाय, हा व्यवसाय आपण केव्हापासून सुरू केला आणि आपल्याला याच्यामध्ये विशेष रुची होती का या व्यवसायात आपल्याला?
या व्यवसायामध्ये मी 1992पासून या व्यवसायामध्ये पाय टाकला.
बरं.
त्यानंतर मी छोटं मोठं काम करत स्वतःचं वर्कशॉप होतं ती मी सोडून दिलं.
हं, हं. हं. हं, हं.
आता स्वतःच्या पायावर मी स्वतंत्र उभा राहिलो आणि हे काम मी स्वतंत्र करतो.
हं, हं. म्हणजे गेले म्हणजे भरपूर वर्ष झाले आपण याच क्षेत्रामध्ये आहात.
92पासून या क्षेत्रामध्ये आलो.
92 वर्षापासून आपण.
हां.
आता लहानपणापासूनच या क्षेत्रात येण्याची आवड होती का?
लहानपणापासून शिकण्याची आशा होती, परंतु घरची परिस्थिती खराब असल्यामुळे शाळा सोडून दिली.
हं, हं. बरं. हं.
शेती वगैरे काम केलं.
हं.
त्यानंतर शेती वगैरे सोडून दिल्यानंतर केमिकलमध्ये काम केलं.
हं. हं.
केमिकलमधून योगी इंडस्ट्रीजमध्ये तेलाच्या कारखान्यामध्ये काम केलं.
हं. बरं.
तिथं हे काम मी पूर्णपणे शिकलो.
हं, हं.
बॉयलर वगैरे वेल्डिंग करताना हे सर्व काम मी शिकलो आणि आता हे पूर्ण माझी शिक्षण झालेलं आहे.
बरं, बरं. म्हणजे आपण ITI वगैरे केलेलं आहे का या क्षेत्रामध्ये?
ITI केलेला नाही.
बरं. आपलं शिक्षण रमेश भाऊ?
माझं शिक्षण 9वी पास.
9वी पास आणि आपण हे स्वतःच शिकून घेतले सर्व काम.
स्वतः शिकून घेतलं.
बरं, बरं. आपल्या फॅमिलीमध्ये कोण कोण आहे सध्या?
माझ्या फॅमिलीमध्ये मला 3 मुली आहेत.
हं.
बाकी मुलगा वगैरे काही नाही आहे.
हं.
बस याच्या व्यतिरिक्त माझे भाऊ आहे, पण भावांचा आणि माझा विरोध असल्यामुळे मी काही काम सोडून दिलं.
बरं. हां.
आणि
सध्या आपलं हे जे दुकान आहे, दुकान कुठं आहे आपल्या तालुक्यामध्ये, जळगाव तालुक्यात?
आपलं दुकान नाही, हे चालता फिरतं दुकान आहे साहेब.
बरं, चालतं फिरतं दुकान आहे. अरे वा.
चालतं फिरतं दुकान आहे.
हं, हं, हं.
आज तुम्ही बोलावलं तुमच्या घरी, उद्या पवार साहेबांना बोलावलं पवार साहेबाच्या घरी, झालटेबाच्या घरी, असं सर्व ठिकाणी जाऊन सेवा देतो.
बरं. हं, हं. बरं. हं, हं. बरं, बरं. म्हणजे अगदी तरुणपणापासून आपण या क्षेत्रामध्ये आहात. आज आपलं वय किती आहे सध्या?
माझं वय आहे 67 वर्षाचं वय आहे.
अरे बापरे! म्हणजे पहा, 67 वर्षाचं वय असूनही हे व्यक्तिमत्व आजही हातामध्ये त्यांचं ते जे वेल्डिंगचं सामान घेऊन त्या ठिकाणी काम करतात.
इलेक्ट्रिकचं.
आज ते गौखेड या गावामध्ये आले असता त्यांची माझी भेट झाली, ओळख झाली.
ओळखीचं रूपांतर मैत्रीत झालं. त्यांचा सर्व कारभार आपण पाहू शकता. इथं त्यांचं वर्क चालू आहे, काम चालू आहे. खरंच तरुणांनी त्यांच्यापासून प्रेरणा घ्यावी. एक त्यांनी छोटा हा व्यवसाय उद्योग उभारला आणि त्याच्यात सातत्य ठेवत आज ते त्या कामामध्ये अतिशय व्यस्त आपल्याला या ठिकाणी दिसतात. खरं तर तरुण मुलांसाठी आपण काय संदेश द्याल? कारण तरुण मुलं व्यसनाधीन झाली, काम करणं त्यांच्या जीवावर येते, असं काहीसं चित्र आपल्याला ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये पाहायला मिळते. आपले एवढं मोठं 70च्या सत्तरी पार केली आणि आपण अजूनही असं काम करता, काय सांगाल त्या मुलांसाठी?
मला एक आहे की व्यसन नसल्यामुळे मी या उद्योगात टिकून आहो.
हं. बरं.
पण ज्यांना व्यसन आहे ते माझ्यापेक्षा लहान असूनही या व्यवसायामध्ये टिकून राहत नाही.
हं. हं, हं. बरं, बरं.
त्यांना पिण्यापुरतं बस व्यवसाय करावा लागतो.
हं, हं.
पिल्यानंतर ती कोणाच्या बापाचे होत नाही.
नाही, एक तुमचं एवढं मोठं वय झालं तरी तुम्ही हे काम करता. पण आजची जी तरुण पिढी आहे, ही तरुण पिढी आपल्याला फारसं कामामध्ये म्हणजे त्यांचं फार काम करणं जीवावर येते. तर त्यांना काय सांगाल एवढं तुमचं वय असूनही?
त्यांच्या शरीरामध्ये आळसूपणा धसलेला आहे.
बरं.
फुकाचे पैसे मिळतात, त्यावरती आपला उदरनिर्वाह करतात.
हं, हं. हं, हं.
मोदी साहेबाची मेहरबानी असून त्यांना आज हा उद्योगामध्ये आलेले आहेत.
हं, हं. बरं. आपण मोदीचं नाव काढलं. मोदी पुन्हा या देशाचे पंतप्रधान झाले. काय सांगाल? काय वाटतंय आपल्याला?
मोदी ही एक व्यक्ती अशी आहे की जे आपल्या देशाचे 15 वर्ष झाले पंतप्रधान राहून राहिले.
हं. हं, हं.
त्यांचा सर्व कारोबार व्यवस्थितशीर चालू असतो, त्यामुळे ते टिकून आहे.
हं, हं. बरं, बरं.